Guys, welcome back to Kshitij vlogs, another video. So as you can see, आता आपण निघालोय बार्शीमधून. अचानक आजचा सकाळी सकाळी प्रवास झालाय. ऋषी दादाचा कराड ते मायणी आणि माझा मायणी ते बार्शी. आता आम्ही रिटर्न निघालोय कुठं? पंढरपूरला. तर आज विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घ्यायचंय आणि बऱ्याच दिवसातून क्षितिज व्लॉग्सच्या नवनवीन जुन्या झालेल्या चॅनलवरती ऋषी दादाचं आगमन झालंय. सो जाऊ पंढरपूरमध्ये दर्शन घेऊ. आता back to back continue vlog यायला लागलेत असं वाटतंय मला. उद्या पण काहीतरी प्लॅन होणार आहे. सो जाऊ दर्शन वगैरे घेऊ. स्टे ट्यून. आपली टियागो इथं उभे, आपले टियागो इथं टियागोचा मालकच म्हणायचा आता, बरोबर ना? आणि पेमेंट चाललंय कशाचं? मँगो ज्यूसचं. मामा बनवतात मँगो ज्यूस खतरनाक मध्ये. आणि हे मेन हायवे आणि इकडं बायपास आहे. आपण निघालो आता पंढरपूरला. सो नक्कीच मजा येईल. कसलं पल्प बिल्प सगळं ठेवलंय नुसतं नाद टरक. आता दादाचा फोटो काढायचा आहे, जाऊन फोटो काढायचा छान पैकी. चलो, ज्यूस मिल गयो है. हा हा, ज्यूस एन्जॉईंग. ही आहे चंद्रभागा नदी आणि जी की आता पूर्ण वाळलेली दिसते, काय बोलू पण शकत नाही आता. पण भयानक असं ऊन आहे. ही गाडी कुठली? कॉमेट, एम जी कॉमेट. इकडं पण आली भावा. मी म्हणतोय पुण्या मुंबईलाच जास्त चालते गाडी.
म्हणजे बेचाळीस बारा.
एम एच बेचाळीस.
अरे काय माणसं लागा.
अरे खाली वाळूतलं चालत जायचंय काय? वाट लागणार आहे उन्हात. दादा गाडी जात असेल तर खाली ट्राय करूया आपण.
अरे
तिकडेच घेऊन जायचं डायरेक्ट पुढं गाडी. जाऊ खाली भावा डायरेक्ट.
मंदिरात खालनावर चालायला इकडनं जाऊ डायरेक्ट.
अरे येऊन पोचलो आहे पंढरपुरात विठू माऊलीच्या चरणापाशी दर्शनासाठी आपण निघालोय. आणि फोटोशूट चाललंय. फोटोशूट करतोय काय करतोय नक्की?
नाही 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 नाही.
नाही नाही बघतोय कसं दिसतंय. आणि सगळं आता गर्दी वर्दी काय नाही आज, त्यामुळे टेन्शन नाही एवढं. गाडी पण मस्त ठिकाणी पार्किंग केली. दादा चल रहा है, मैं चल रहा है. सिर्फ पैसा नतमस्तक होके आने का है भगवान को. चलते. ऐसे सब मार्केट लगा है मार्केट. फोर व्हीलर का आत येत नाही रे? फोर व्हीलर आत यायला सोय पाहिजे होती दादा ऑफ सीझनला. काय म्हणणं आहे तुझं? थोडी सोय करायला पाहिजे होती एवढ्या गाडीवाल्यांनी.
हार कुठं आहे बघा. आपण एक हार
नारळ बिरळ पण घ्यायचा असतो ना का नाही तसलं काय?
आता आपण थोडी आत जाणार.
मग कुठं यायचं आपण? लय मोठी लाईन असते.
कुठं खरं आपण गामानं उतरणार खाली, माझ मला माहिती. चोनेटली मंदिरात जाऊन पाया नाही पडू शकत, बाहेरनं पडलोय. मंदिर आहे बंद. सो
दुपारच्या वेळेस
दुपारच्या वेळेस, हा वाक्य पूर्ण करा. हा दुपारच्या वेळेस मंदिर बंद असल्या कारणाने आम्ही दर्शन बाहेरूनच घेतलेले आहे. सो डन फॉर टुडे. दर्शन बंद आहे, त्यांनी पण सांगितलं इथनं पण जाऊ शकत असतो आपण. व्ही I P दर्शन आहे का इथनं?
बंद आहे का?
चला मार्केटमध्ये फिरू आणि निघू घरच्या रस्त्याला. किती मिनिटाचा ब्लॉग होणार? मी म्हटलं इथनं तिथनं ब्लॉग करायला नको, इथं आल्यावर मिळेल काहीतरी. इथं पण काय मिळालं नाही. मॅक्स टू मॅक्स पाच मिनिटाचा ब्लॉग जरी झाला ना आज तरी विठ्ठलानं कृपादृष्टी दाखवली असं म्हणू आपण. पाच मिनिटं फक्त.
ही मोठी
मोठी थारगी
ही एकशे चाळीस आणि ही कमी नाही का? दीडशे काय?
चालवून बघ बघ.
दीडशे दीडशे काय?
नवीन खरेदी थार, रोख पेमेंट, कॅश घेतली, कॅश फायनली थार घेतली.
इथं आणला आमचा.
बघू एकदा दाखव. त्याच्या लाल चेरी कलर. नवीन खरेदी केली थारची. पार्टी वाघावला पार्टी आहे, थारची पार्टी. आणि हे हे मी घेतलंय लावून खरं, पण हे घामानं खाली उतरायला लागले. काय विषय काय माहिती.
असू दे, आपण आता एसी एसीत जाईपर्यंत
हे ते वाळलं आता तेवढं. मला वाटतंय जाईपर्यंत मी पुसून टाकल रे दाद्या.
बघूया आता काय बघून कवर करू.
काय घेऊ शकतो इथनं
घेण्यासारखं आहे का काय बघूया.
सगळं. मला वाटतं संध्याकाळी सगळे शॉप उघडत असेल.
आता ऐकलं ना दुकान बंद आहे.
हा मार्केट बंद आहे, मंदिर बंद आहे, सगळं बंद आहे, दर्शन बंद आहे. संपा विषय संपा, निकलते रिटर्न अभि. नवीन गाडी घेतली आहे. माऊलीच्या दारात मस्तपैकी पूजा चालली. भक्तगण भर दुपार.
फोटो काढलाच नवीन अजून एक
हो काढलाय फोटो काढलाय, बा झाला आपल्याला लय फोटोची गरज नाही. काय आहे बिझनेस बिझनेस. आ नको बाबा, तोंड बघ कसं झालंय.
कॅमेरा इथं आपला.
मग त्याच्या कॅमेऱ्यात काढे बरं, आपलं तोंड बघ कसं झालंय.
लहान मुलांनी अशा गर्दीच्या ठिकाणी आल्यावर वडीलधाऱ्यांचे हात बीत धरून चालत जावा, शोधायला लागतंय परत माणसं, बरोबर का?
परत सापडायचं नाही, खाली गंगेला गावलं.
गंगेला चंद्रभागा, चंद्रभागेच्या तीरी तुम्हाला शोधत यावं लागेल तिकडं.
पंधरा भागाला मोठं आहे.
मजबूत आहे रे मटेरियल. हा सगळं काय पाहिजे ते मिळतंय इथं, गळ्यातलं, कानातलं, पायातलं, हा सगळं मिळतंय.
आपण आपलं गेलं, आपल्याला गेलं,
हे काय सगळं कॉपरचं मटेरियल आहे काय?
आपल्याला इथलं घेण्यासारखं काय नाही.
चंद्रभागेच्या तीरी आलोय, पण असा सध्या चंद्रभागेत जरा पण पाण्याचा एक थेंब पण नाही.
आता जायचं ना
हो, पाणी संपलेलं आहे चंद्रभागेतलं. आता आपण निघालोय शिंदे सरकारवाडा असं काहीतरी आहे, त्याच्या आतमध्ये जायचं. आणि घामाने सगळं पसरलंय, इग्नोर. आतमध्ये काय आहे?
आज
मिळालेल्या सूत्रांनुसार, सूत्रांच्या माहितीनुसार मंदिरात काहीतरी काम चालू आहे. वाईट वाटून घेऊ नका, म्हणजे मी वाईट वाटून घेतलं त्यामुळे तुम्ही वाईट वाटून घ्यायची काही गरज नाही एवढी खास. पण मंदिरात काम चालू आहे त्याच्यामुळे मंदिरात एंट्री नाही मिळालेली. एंट्री तिथं नाही मिळाली तर काय झालं, देव हा प्रत्येकाच्या मनामनात वसलेला असतो, बरोबर काय? कोण आहे <laughs> ती घेऊन काय करायचं?
वेळ आहे रे पंचवीस पंधरा पासून,
हा, नो एंट्री. हा, इथं लिहिलंय पंधरा मार्च दोन हजार चोवीस पासून विठ्ठल रुक्मिणी. तुम्हाला दाखवतो बोर्डचाच व्हिडिओ, वाचा. कासारघाट येथील गेट दहा वाजता बंद करण्यात येईल आणि बाकीचं वर लिहिलंय ते वाचा.
त्याच्यामुळे आम्हाला आज यायला
आणि त्यामुळं आम्ही आत्ता वाजल्यात किती, सव्वा दोन वाजल्यात, आमची एंट्री कॅन्सल. होय होय, ब्लॅक बेस्ट. त्याला कशी काय एंट्री मिळाली बे इकडं? आपण पण इकडनंच गेलोय.
आपल्याला मिळतंय
सगळं काय काय ढुलकी बिलकी सगळं मिळतं इकडं, सगळं काय पाहिजे ते मिळतंय. तुम्हाला फक्त इकडे यायचं आहे आणि खरेदी करायची आहे. रिक्षा रिक्षा गाणं लावून एवढं थंड आहे ना की पिण्यापेक्षा आंघोळ करावी अशी जास्त इच्छा आहे.
दादा. काय
बिसलरी. मला कोण दिसलंय माहित आहे का?
या अगोदर आमची थार बसलेली आहे.
मला मला कोण <laughs> ती गोतार बसवली. <laughs> मला कोण दिसलंय माहित आहे का? ए ए लय गोंडस दिसतंय ती, कसं पण असू दे गोंडस आहे, ती पण गोंडस आहे. काहीचा बागर आहे, बागर आहे, बागर आहे, बागो खतरनाक उदक त्या बॉटलवर आहे तेच माझ्या कपाळावर आहे. आणि याच्या पण पुसलं काय आहे पण गेलं, अर्ध गेलं, माझं पण गेलं.
आहे नाही आहे ना,
घामच एवढा आहे तर लावून करता काय, घामानं ते धुवून गेलं अर्ध आणि हे पिवळं पडले.
गरमी एवढं
घरी जाऊन आता घासून घासून दगडानं ते काढलं पाहिजे, नाही ते निघणार.
निघतंय चंदन
चंदन आहे
चंदन
वाटत तर नाही निघणार आहे असं म्हणून. सो चलते हैं अभी घर को. Bye bye pandharpur. बाहेर दिसतंय पण. Guys, we have reached at Mayani, म्हणजे येऊन पोहोचलो फायनली. सकाळी साडेसातला निघालो होतो मायणीमधून, आता येऊन पोहोचलो क्लासच्या बाहेर. ऋषीदादा पप्पांसोबत बोलत थांबलाय. म्हटलं आता व्लॉग एंड करावा आणि घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊन नेक्स्ट व्लॉगची तयारी करावी. आणि हा व्लॉग तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. उद्या म्हणजे उद्या, आज बनवलाय म्हणजे उद्या मिळेल, कधीच्या उद्या मिळेल ते तुम्हालाच माहिती. सो स्टे ट्यून, बघत राहा kshitij vlogs. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करत राहा. सबस्क्राईब करायला प्रवृत्त करा लोकांना प्लीज. Bye bye. Subscribe.
Share करा, कमेंट तरी नक्की करा.